नमस्कार मंडळी, मी द्वीप कचरेकर माझ्या यूट्यूब चॅनलवर तुम्हाला स्वागत करतो. आणि आज आमच्या घरी पालखी येणार आहे. मी आज जरा लवकर झालो आहे ऑफिसवरून आणि दाढी केस पण करून आलो आहे, कारण रविवारी पण समय आणि खूप वाढले पण होते. मग आता आंघोळीला जातो आणि तुम्हाला पालखीला भेटतो. चला बाय.
जीवाला जोडली तुझी पायवाट, उरात पेरला तुझा परिपाठ, अंगास राख डोळा सावकारी थाट, भारावला सारा गोदावरी काठ, मायेची सावली भक्ताला सावरी, देहाची निळाई त्या बाळाला भोले. काळजी सरून गेली, पापणी भरून आली, दिस नवी आस आज डोळा, रुसलेली रात सारी शोधते सकाळ न्यारी, दाखवी पहाट सांब भोळा, भेटीची ओढ ही जुनाड जुनाड, मनाचं वासरू उन्हाड उन्हाड, भक्तीची दावणी कृपेची छावणी, भक्तांची रांग जणू रूपापाक झाले.
वाट एकटी उन्हाची, नाही सावली कुणाची, अंगारही गार होई देवा, दैव दाखवी मुजोरी.
बघितलात का, आत्ताच गेले पालखी आमच्याकडून, सहा वाजले आणि आणि आता चेंज वगैरे केलं आहे. यंदा खूप लेट झालं आहे, आता जेवतो वगैरे आणि आता जातो अश्मितकडे व्हिडिओ करायला जायचं, मग पटकन आटपून घेतो. चला बाय.